नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत नवरात्रीचे 9 दिवसाचे 9 रंग, वार, दिनांक आणि रंग. गुरुवार 3 ऑक्टोबर 2024, रंग आहे पिवळा. शुक्रवार 4 ऑक्टोबर 2024, रंग आहे हिरवा. शनिवार 5 ऑक्टोबर 2024, रंग आहे तपकिरी. रविवार 6 ऑक्टोबर 2024, रंग आहे नारंगी. सोमवार 7 ऑक्टोबर 2024, रंग आहे पांढरा. मंगळवार 8 ऑक्टोबर 2024, रंग आहे लाल. बुधवार 9 ऑक्टोबर 2024, रंग आहे निळा. गुरुवार 10 ऑक्टोबर 2024, रंग आहे गुलाबी. शुक्रवार 11 ऑक्टोबर 2024, रंग आहे जांभळा. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.